कोपरगाव विधानसभा मतदारसंघासाठी भरघोस निधीच्या माध्यमातून विकासाची गंगा आणणारे, शहरातील प्रभाग क्रमांक दहाच्या विकासाला प्रचंड निधी मिळवून देणारे व्यक्तिमत्व, जलदूत कार्यसम्राट आमदार आशुतोष दादा काळेसाहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री स्वप्नील शिवाजीराव निखाडे, माजी उपनगराध्यक्ष, कोपरगाव नगरपालिका कोपरगाव व समस्त नागरिक, प्रभाग क्रमांक दहा. कोपरगाव विधानसभा मतदारसंघासाठी भरघोस निधीच्या माध्यमातून विकासाची गंगा आणणारे, शहरातील प्रभाग क्रमांक दहाच्या विकासाला प्रचंड निधी मिळवून देणारे व्यक्तिमत्व, जलदूत कार्यसम्राट आमदार आशुतोष दादा काळेसाहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री स्वप्नील शिवाजीराव निखाडे, माजी उपनगराध्यक्ष, कोपरगाव नगरपालिका कोपरगाव व समस्त नागरिक, प्रभाग क्रमांक दहा.